शेवटची गोष्ट जी मी गुगल केली होती ती माझ्याबद्दलच होती की माझ्याबद्दल काय बातम्या सध्या चालू आहे, की ashish patil news असं मी टाकलं होतं. <laughs> असं ती होती. आणि ऑफकोर्स संपूर्ण कार्यक्रम मी कोरिओग्राफ केला आहे. सो खूप मजा आली, कारण पहिल्यांदाच मी सकाळ सन्मान पुरस्कार कोरिओग्राफ केला आणि परफॉर्म केलाय. सो मला खूप आनंद मिळाला आहे. वियर्डेस्ट फॅन गिफ्ट होतं, कोणीतरी माझंच एक छान चित्र मला दिलं होतं, पण त्याच्यामध्ये मी अजिबात दिसत नव्हतो. मला असं वाटत होतं हे चित्र का बनवलंय पण.
नमस्कार मंडळी, मी प्रेरणा आणि तुम्ही बघताय सकाळ. आणि sakal sanman 2025 या पुरस्कार सोहळ्याची सगळी तयारी बघताय तुम्ही, ज्या पद्धतीने सगळा माहोल आहे आणि विविध मान्यवर मंडळी देखील येत आहेत आणि विविध परफॉर्मन्स जे आहेत ते उत्तम परफॉर्मन्स सादर झालेले आहेत. आणि आता माझ्यासोबत जो आहे तर उत्तम नृत्य दिग्दर्शक, उत्तम परफॉर्मर, काय म्हणू म्हणजे त्याचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, ashish patil माझ्यासोबत. आशिष, खूप उत्तम परफॉर्मन्सेस, तुम्ही आतमध्ये काय धूमधडाका चाललाय.
येस, जसं तुम्ही बघतायत मी आत्ताच जस्ट परफॉर्मन्स सादर केला, ओपनिंग झालं शोचं आणि सीएम साहेबांसमोर झालं, तर मला खूप आनंद आहे, कारण की ते नेहमीच माझ्या कलेचे प्रशंसक आहात, पहिल्यापासून आहेत ते. आणि आज अगदी महाराष्ट्राची लोकधारा हे जे मी सादर केलं आणि ऑफकोर्स संपूर्ण कार्यक्रम मी कोरिओग्राफ केला आहे. सो खूप मजा आली, कारण पहिल्यांदाच मी सकाळ सन्मान पुरस्कार कोरिओग्राफ केला आणि परफॉर्म केलाय. सो मला खूप आनंद मिळाला आहे.
पण पुरस्कार सोहळ्यांमध्ये तू विविध पुरस्कार सोहळ्यांमध्ये जात असतो, परफॉर्म करणं काय फिलिंग असते त्या मंचावर जाऊन परफॉर्म करणं, कारण तिथे तुम्ही एक वेगळे असता यार.
येस. मला वाटतं की प्रत्येक रंगमंचावरती परफॉर्म करताना एक वेगळी एनर्जी असते, कारण की समोर लाईव्ह ऑडियन्स असतो. म्हणजे लाईव्ह ऑडियन्सची जी एनर्जी घेवाणदेवाण असते ना परफॉर्म करताना, ती जी मजेशीर असते. आणि मला वाटतं खऱ्या अर्थाने ते ब्लेसिंग असते एका कलाकारासाठी की समोरून जेव्हा तुम्हाला बघतात तेव्हा ते किती तुम्हाला त्यांना ते आवडतंय त्याची तुम्हाला पोचपावती मिळते. आणि मला वाटतं त्याच्यामुळे मला खूप हुरूप येतो अजून नवीन नवीन काही करायचा. आणि खरंच मी खूप आभारी आहे सकाळ अवॉर्ड्सचा, सकाळ सन्मान पुरस्कार 2025चा, की त्यांनी ही संधी मला दिली, माझ्या टीमला दिली, संपूर्ण टीम पाटीलला. सो खरंच खूप धन्यवाद आणि तुझे खूप धन्यवाद. तू दरवेळीच माझ्या कार्यक्रमात असते आणि तू समोरून मला पाहिलंय प्रत्येक वेळेस.
Fan of
<laughs> सो सो खूप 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 thank you. खूप भारी फिलिंग आहे आज, खूप भारी.
बरं, आशिष सोबत विविध dance बद्दल आणि सगळ्या गोष्टींबद्दल आम्ही बोलत असतो. आज आपण त्याच्यासोबत एक क्विक रॅपिड फायर करण्याचा माझा प्रयत्न आहे, तो let's see.
Yes,
Ashish, तुझ्या dance बद्दल, नृत्याबद्दल, अभिनयाबद्दल सगळे, पण तुझं सिक्रेट टॅलेंट सांग ना.
माझं सिक्रेट टॅलेंट आहे मी जेवण खूप छान बनवतो.
ओ वाव. बरं, तुझं आजचं आउटफिट आहे ते तुझ्या एक्सप्रेशन मधनं डिफाईन. ये तो मार ही डाला.
<laughs>
मतलब शेवटची गोष्ट जी तू गुगल केली होती?
शेवटची गोष्ट जी मी गुगल केली होती ती माझ्याबद्दलच होती की माझ्याबद्दल काय बातम्या सध्या चालू आहे, की ashish patil news असं मी टाकलं होतं. <laughs> असं ती होती.
जर तू तुझी लाईफ स्विच करायची असेल तर बॅक स्टेजला कोणी, जे काय तुला तर माहिती आहे बॅक स्टेज कोण कोण आहे, कोणासोबत लाईफ स्विच करायला?
येस. मला जर लाईव्ह स्विच करायला सांगाल तुम्ही बॅकस्टेज बरोबर, तर ही जी आपली कंप्लीट लाईट डिपार्टमेंट टीम असते ती इतकी मेहनत घेते आपल्याला दाखवण्यासाठी. So I would definitely want to experience what they go through. मला असं वाटतं ते आवडेल मला त्यांचं ते, because it's very difficult.
ओके, वियर्डेस्ट फॅन गिफ्ट काय मिळालंय जे असं खूपच वियर्ड होतं?
वियर्डेस्ट फॅन गिफ्ट होतं, कोणीतरी माझंच एक छान चित्र मला दिलं होतं, पण त्याच्यामध्ये मी अजिबात दिसत नव्हतो. मला असं वाटत होतं हे चित्र का बनवलंय, पण It was sketch, but it was a weird sketch.
तो sketch. मजा आली मला अशी तुझ्याशी गप्पा मारून. तू धमाल करतोयस, तशीच धमाल करत राहा आणि खूप खूप शुभेच्छा तुला.
Thank you, thank you so much. पुन्हा एकदा खूप खूप धन्यवाद.